आपल्या संस्कृतीमध्ये कुठल्याही गोष्टीची सुरुवात मंगलाचरणाने करतात. मंगलाचरण म्हणजे कोणतेही काम, धार्मिक विधी सुरू करण्यापूर्वी आपल्या आराध्य दैवतेला आवाहन करणं किंवा त्या देवतेची स्तुती करणं. तुकाराम महाराजांचा आराध्य तर pandurang, म्हणूनच महाराजांनी त्यांचं लेखन सुरू करण्यापूर्वी 6 मंगलाचरणं लिहिली. याचाच अर्थ गाथेतील सुरुवातीचे 6 अभंग मंगलाचरण आहेत. या 6 अभंगात महाराजांनी पांडुरंगाची स्तुती केली आहे. या मंगलाचरणातील पहिला अभंग काल आपण पाहिला. आजचा दुसरा अभंग सर्वांना परिचित असलेला, प्रत्येकाने ऐकलेला, म्हटलेला. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवणिया. हा अभंग म्हणजे फक्त स्तुती नाही, तर संपूर्ण भक्ती मार्गाची दिशा दाखवतो. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. देव विटेवर का उभे आहेत हे सर्वांना माहीत असेल. एका भक्ताच्या विनंती वजा आदेशावरून देव आज तागायत त्या विटेवर उभा आहेत. करकटेवरी ठेवूनिया. कर म्हणजे हात आणि कटेवरी म्हणजे कमरेवर. आपल्याकडे पुरुषांच्या कमरेला काळा धागा बांधतात, त्याला काय म्हणतात? कटदोरा, म्हणजे कमरेला बांधण्याचा दोरा. त्याचे अपभ्रंश होऊन आपल्या लोकांनी करदोडा, कडदोरा अशी अनेक नवीन नावं तयार केली. तो भाग तर अलिदाच. सांगायचं तात्पर्य हेच की विटेवर उभ्या असणाऱ्या त्या ध्यानाचे हात कटेवर आहेत. आपण बोलीभाषेत ध्यान हा शब्द ओंगळवाना किंवा बिभत्स अशा अर्थाने घेतो. म्हणजे कुणाचं दिसणं नीटनेटकं नसेल तर काय ते ध्यान असं आपण सहज म्हणतो. पण इथे महाराजांनी ध्यान हा शब्द देवासाठी अत्यंत आदराने व कौतुकाने वापरला आहे. तुळशी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. या पुढच्या चरणात गळ्यात तुळशीची माळ, अंगावर पितांबर नेसलेले हे देवाचे रूप मला निरंतर म्हणजे अविरतपणे आवडते असं महाराज म्हणतात. आपल्याला गोष्टी लगेच बोर होतात बघा, पण महाराज म्हणतात कुठलाही खंड न पडता अविश्रांतपणे मी या रूपाकडे पाहू शकतो. पुढचं चरण, मकर कुंडले तळपती श्रवणी. मकर म्हणजे मासा, माशासारखी दिसणारी ही कुंडलं ज्याने कानात घातली आहेत. श्रवण म्हणजे ऐकणे, म्हणून श्रवणीचा इथे अर्थ कान असा घेतलाय. तळपती श्रवणी म्हणजे कानात शोभून दिसतात. कंठी कौस्तुभमणी विराजित, त्या देवाच्या कंठात म्हणजे गळ्यात. देव आणि राक्षसांच्या समुद्रमंथनाच्या वेळी जो कौस्तुभमणी मिळाला होता तोच कौस्तुभमणी देवाच्या गळ्यात विराजमान आहे.
आणि शेवटचं चरण, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. आणि शेवटी तुका म्हणे पांडुरंगाचं हे श्रीमुख पाहणं यातच माझं सर्व सुख सामावलेलं आहे. हा अभंग तसा सर्वांनाच परिचयाचा, पण याचा भावार्थ माझ्या नजरेतून कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगाल? मी वाट पाहतेय, नक्की कमेंट करा. गाथा अभ्यासासाठी या प्रवासात मला सबस्क्राईब करा. धन्यवाद.